नमस्कार मित्रांनो, जाणून घ्या आई तुळजाभवानीबद्दल सर्व काही. अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेल्या तुळजाभवानीबद्दल सर्व आपण जाणून घेऊ. एक्कावन्न शक्तिपीठामधील एक पीठ म्हणजेच आई तुळजाभवानी. हे महाराष्ट्रामधील धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे आहे. भवानी हे दुर्गाचे एक रूप आहे. सगळ्यांची आई म्हणून तुळजाभवानी देवीला ओळखले जाते. तसेच असुरांचा वध करून देवीने सर्वांचे रक्षण केले. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी खूप वेळा मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतले आहेत. त्यांची तलवार देखील भवानी नावाने ओळखली जाते. दंतकथांनुसार एक कर्दम नावाचा ब्राह्मण पत्नी अनुभूतीसोबत राहत होते. कर्दमचा अचानक मृत्यू झाला. अनुभूतीने सती जाण्याचे ठरवले, परंतु अनुभूती गरोदर असल्याचे समजले आणि तिने आपले निर्णय बदलले आणि देवीची भक्ती करत राहिली. तिथे एक कुकर नामक असुर होता. त्याने अनुभूतीला त्रास देण्यास सुरुवात केली आणि वाईट कृत्य करण्याचा प्रयत्न केला. अनुभूतीने देवीचा धावा घेतला. देवीने येऊन असुराचा वध करून अनुभूतीला वाचवले आणि आपल्या प्रिय भक्तांसाठी देवी तिथे म्हणजेच बालाघाट येथे स्थायिक झाली. तेव्हापासून तुळजाभवानी नावाने ओळखले जाऊ लागली. तुळजापूर हे उस्मानाबाद जिल्ह्यापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तुळजाभवानी मंदिरा तुळजाभवानी मंदिराचा प्राचीनतेचा पुरावा देणारा एक शिलालेख आहे. इसवी सन तेराशे अठ्ठ्याण्णवमध्ये भेटलेला शिलालेख. त्यानुसार हे मंदिर सोळाशे वर्षापूर्वीचे असल्याचे मानले जाते. देवीने श्रीरामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे म्हणतात. रामाला दिशादर्शन करणारी, शिवाजी महाराजांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी अशी ही तुळजाभवानी महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी संभाजी महाराज यांच्यासह समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई श्री तुळजाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी हे मराठा पाळीकर भोपे कुळातील आहेत. सोळा सहाय्यक मुख्य पुजारी व्यतिरिक्त एकशे त्रेपन्न मुख्य पुजारी आहेत.
लोक मंदिरात जाऊन नवस करतात. म्हणतात की देवी नवसाला पावते. देवीला हिरवा रंग खूप आवडतो. हिरव्या बांगड्या, हिरवी साडी अतिशय प्रिय आहे. खण आणि नारळ देऊन देवीची ओटी भरली जाते. त्यामध्ये हळकुंड, सुपारी, बांगडी असते. तसेच नैवेद्यामध्ये पुरणपोळी अतिशय देवीला आवडते. देवीला सर्व भाज्यांचा नैवेद्य चालतो, परंतु भोपळा चालत नाही. भोपळ्याबद्दल एक कथा प्रसिद्ध आहे. तसेच देवीचा वार मंगळवार आणि शुक्रवार आहे. चैत्र आणि आषाढ महिन्यात देवीची यात्रा असते. भाविक या महिन्यात तुळजापूरला भेट देतात. नवरात्रामध्ये देखील आई तुळजाभवानीचा उत्सव असतो.